नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIचा विषय आहे कॅरमल कोकोनट बर्फी. ही एकदम कमी साहित्यामध्ये बनणारी आहे, जे आपल्या किचनमध्ये अवेलेबल असते त्याच साहित्यामध्ये ही बर्फी बनवून तयार होते आणि झटपट होते, जास्त वेळही लागत नाही. तर चला आज आपण याची रेसिपी बघून घेऊया. तर मी एक पॅनमध्ये पॅन थोडं गरम होऊ दिला आहे. त्यानंतर आपण तिथे 2 कप साखर घेतलेली आहे. मेजरमेंटने जर घ्यायचं आहे तर 2 कप साखर घेतलेली आहे आणि त्याला धीरे धीरे असं कॅरमलाइज होऊ द्यायची आहे. तर बघू शकता थोड्याच वेळात आपली साखर कॅरमलाइज व्हायला तयार झालेली आहे. तर चम्मचने थोडं हलकं हलवायचं आहे तिला. त्यानंतरची प्रोसिजर आहे, इथे मी नारळाचं म्हणजे खोबरा किस आहे, जो एकदम बारीक खोबरा किस येतो तो मी इथे घेतलेला आहे, 3 कप घेतलेला आहे. तर बघू शकता, जर तुम्हाला हा खोबरा किस नसेल तर तुम्ही ओला नारळाचा किससुद्धा घेऊ शकता. ओला नारळ मिक्सरला लावून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे आणि ते घ्यायचं आहे. तर त्याने तर आणखीनच जास्त टेस्ट छान येते. तर आपलं हे कॅरमलाइज होऊन राहिलेलं आहे आता. तर थोडं थोडं याला हलवत राहायचं अधूनमधून, नाहीतर बुडाला लागेल तर वास येण्याची शक्यता असते, करपल्याचा वास येतो. तर बघा या पद्धतीने आपली साखर पूर्ण कॅरमलाइज झालेली आहे. आता या स्टेजवर आपण इथे अर्धा लिटर दूध टाकणार आहे. तर अर्धा लिटर दूध आपल्याला एकदम टाकायचं नाही आहे, थोडं थोडं टाकायचं आहे. ते असं की एकतर ते हातावर वाफ येण्याची शक्यता असते जर आपण एकदम टाकलं तर, नाही तर मग ते फाटण्याची पण शक्यता असते. म्हणून आपल्याला थोडं थोडं करून 2 वेळा दूध टाकायचं आहे. तर मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे इथे. आणि त्यानंतर जे कॅरमलाइज झालेली साखर होती आपली ते एकदम जमून जाईल दुधाच्या संपर्कात आल्यानंतर, पण टेन्शन घ्यायचं नाही, हळूहळू हलवायचं आहे. जसं दूध गरम होईल तसं तसं ते कॅरमलाइज साखर मेल्ट होईल. तर या पद्धतीने इथे पूर्णपणे मेल्ट झालेली आहे साखर. तर आपण इथे आता जो नारळाचा बुरादा होता तो मी इथे टाकून घेतलेला आहे. 3 कप घेतलेला होता मी, तो पूर्ण इथे एकदम टाकलेला आहे. तर सुरुवातीला हे पातळ वाटणार, पण जसजसं ते कॅरमलाइज होईल तसतसं ते छान घट्ट होईल. तर थोडं थोडं चालवत राहायचं अधूनमधून. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला बिलकुलही विसरू नका आणि समोर तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. आणि व्हिडिओला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आपल्या प्रेमाची आणि आपल्या साथची खूप गरज आहे मला. तर बनून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर बघू शकता हळूहळू हळूहळू आपलं साखर आणि साखरचं जे म्हणजे कॅरमलाइजचं जे दूध आणि खोबरा किस होता ते म्हणजे जमायला लागलेलं आहे, घट्ट व्हायला लागलेलं आहे.
तर खूप छान अशी टेस्टी ही बर्फी बनते आणि तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर बघा या प्रकारे पूर्ण आपली खोबरा किस म्हणजे मेल्ट हे झालेलं आहे, जमून आलेलं आहे. आणि या स्टेजवर मी इथे 0.75 कप दूध मिल्क पावडर घेतलेला आहे. मिल्क पावडर टाकलेली याची टेस्ट एकदम रिच टेस्ट येते आणि दिसायला पण खूप छान दिसते. तर हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला वाटत असेल तर टाका, पण टाकलं तर टेस्ट जास्त चांगला येईल. आणि ते पण हळूहळू आपल्याला चालवायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही थोडं गुठलं बनते, पण चालवलं आणि ते पूर्ण हे होतं. आणि त्यानंतर मी इथे 1 चम्मच विलायची पावडर टाकून घेतलेला आहे. विलायची पावडर फ्लेवरसाठी टाकलेला आहे, खूप छान असा फ्लेवर येते विलायचीचा. तर या प्रकारे आपली ही पूर्ण कॅरमलाइज खोबरा किस पूर्ण ऑब्झर्व झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही इथे पूर्ण कढईला हे सोडत आहे, तर समजायचं की आपलं हे शिजून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण करणार आहे जे आपण याच्यामध्ये तुम्हाला सेट करायचं आहे, केक टीन असो किंवा ताट असो, एखादी प्लेट असो, त्याला तुम्हाला सर्वात आधी तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. तर मी इथे एका प्लेटवर घेतलेलं आहे, तूप लावून खाली ग्रीस करून घेतलेलं आहे छान अवतीभोवती. आणि त्यानंतर जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि पूर्ण सेट करून घ्यायचं आहे. पण हळूहळू करायचं आहे, नाहीतर हातावर वाफ येऊन हात भाजण्याची शक्यता असते, तर सांभाळून करायचं आहे. तर या प्रकारे आपण इथे छान एकत्र त्याला छान फैलवून घ्यायचं आहे आणि हळूहळू फैलवायचं आहे, घाई करायची नाही आहे, नाहीतर ते चिकटून जाईल चम्मचला. आणि असं हळूहळू हळूहळू छान प्लेन करून घ्यायचं आहे. कडा पण छान दाबायचा आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे, कुठे जाड आणि कुठे बारीक असं करायचं नाही आहे. तर या प्रकारे इथे असं करून घ्यायचं आहे. तर असं सेट झाल्याच्यानंतर त्याला हळूहळू हाताने चाकूच्या साहाय्याने पार्ट करून घ्यायचे आहे. एकसारख्या पद्धतीने त्याचे पूर्ण भाग करून घ्यायचे आहे. जसे आपण बाकी वड्या पाडतो त्याच प्रकारे इथे वड्या पाडायच्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आकाराने इथे वड्याला आकार देऊ शकता. एक तर म्हणजे चौकोनी आकार पण देऊ शकता किंवा काजू कतलीच्या आकाराचा सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर मी इथे चौकोनी आकाराचे करून घेतलेले आहे. आणि त्यानंतरचं असं आहे की याला आपण साधारणतः अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, याला थंड होऊ द्यायचं आहे, काढायची बिलकुल घाई करायची नाही, नाहीतर तुटून जाईल हे. तर मी या साधारणतः अर्धा तास याला झाकून ठेवलेलं होतं आणि याला सेट होऊ दिलेलं आहे.
आणि त्यानंतर मी अर्ध्या तासाच्या नंतर याला हळूहळू चाकूनी किंवा एका चम्मचच्या साहाय्याने आपण काढायची आहे. तर बघू शकताय किती छान असं अलगद निघालेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे, एकदम एकदम छान अशा सॉफ्ट बनलेल्या आहे. तर याच प्रकारे आपली कोकोनट बर्फी बनून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि सर्वांना खायला दिली तर सर्वांना खूप आवडलेली होती. त्यात विलायचीचा पण फ्लेवर होता, दूध पण वाटलं आणि खोबरा किसचाही फ्लेवर होता, तर सर्वांना खूप आवडला. जर तुम्हाला इथे आणखी हेल्दी व्हर्जनमध्ये अगर बनवायची आहे तर तुम्ही इथे गुळ, साखरेच्या ऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. गूळही तसंच मेल्ट करायचं आहे आपल्याला, सारखं मेल्ट प्रोसिजर आहे, तर तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. तर अशी होती आपली ही आजची MANUU KI RASOIची caramel barfi, caramel coconut barfi. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.